नमस्कार. तुम्हाला सत्या चित्रपट आठवतो का? अर्थात सत्या चित्रपट आठवतो का हा प्रश्न विचारायला नको काही, कारण आपल्यातल्या अनेकांनी या चित्रपटाचं पारायण केलेलं आहे. या चित्रपटातला एक प्रसिद्ध डायलॉग, मुंबई का किंग कॉन भिकू म्हात्रे, थोडाफार फरक केला आणि एक प्रश्न अगदी कुठल्याही प्रश्नमंजुषेत विचारला की मराठी रंगभूमीचा सुपरस्टार कोण, या प्रश्नाचं उत्तर एकमुखानं लोक देतील, सर्व नाट्यरसिक देतील. बरोबर, मराठी चित्रपट, मराठी नाटकांचा सुपरस्टार आहे प्रशांत दामले. प्रशांत, आपलं स्वागत आहे ETV भारतमध्ये.
नमस्कार, नमस्कार.
गेल्या अनेक वर्षांची घोडदौड, विक्रमी वाटचाल, विक्रमादित्य असं मिळालेलं सार्थ बिरुद, हा सर्व प्रवास सुरू ठेवत एक नवा पल्ला गाठताय. हा पल्ला म्हणजे 13,333 प्रयोगांचा. नेमक्या भावना काय आहेत या क्षणाला?
नाही, खरं सांगायचं तर ना, तर आजही कुठलाही प्रयोग करायचा म्हटला, प्रयोग आपण नाटकाच्या आपण जो नाटकाचा प्रयोग करतो त्याला आपण प्रयोग म्हणतो, म्हणजे it's experiment. म्हणजे रोजच्या रोज मला प्रयोग करायला मिळतं हे माझ्या देवाची माझ्यावर कृपाच आहे रंगदेवतेची, कारण रोज नवीन शिकायला मिळतं. आणि हे 13,333 कधी झाले हे <laughs> मला खरं कळलं नाही, कारण 2021 मध्ये आपण 22 मध्ये 12,500 केले होते. मग त्यानंतर काम चालूच राहतं, प्रयोग चालूच राहतात, नवीन नवीन नाटकं आपण करत असतो, रोज प्रयोग करत असतो आणि नवीन नवीन गोष्टी शिकत असतो. आता 13,333 हा एक टप्पा आहे असं मला वाटतं. It's a number. पण या पूर्ण प्रवासामध्ये मला खूप काही शिकायला मिळालं रंगभूमीवर काम करण्याची, आणि दर प्रयोगाला रसिक प्रेक्षकांचा अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद असतो, त्यामुळे अजून जोर येतो. म्हणजे दमत का नाही असा काही लोकांना प्रश्न पडतो, पण ते 3 तासच मी खूप असं छान मस्त असतो, आनंदात असतो. तिथून बाहेर पडल्यानंतर मला बाकीचे खूप कामं असतात. पण 13,333 हा माझ्या आयुष्यातला एक महत्त्वाचा टप्पा आहे आणि माझी जबाबदारी वाढली, मला अजूनही खूप शिकायचं आहे. या दृष्टीनेच मी याच्याकडे बघतो, या आकड्याकडे.
नाही, जबाबदारी स्वाभाविकपणे वाढलेली असणारच, कारण मोठेपणाचं वलय घेऊन राहणं हे अतिशय कठीण काम असतं. आणि मुळात विक्रमादित्य हे बिरुद लागल्यानंतर त्या बिरुदाला सार्थक कामगिरी करण्याचं सुद्धा एक वेगळं दडपण असतं. तर आत्ता जेव्हा प्रयोगाला प्रशांत दामले नट म्हणून उभा राहतो, आपण निर्माता प्रशांत दामलेबद्दल नंतर बोलू, नट म्हणून प्रशांत दामले जेव्हा उभा राहतो तेव्हा त्याच्या मनावर हे दडपण किती असतं?
नाही, आता दडपण तसं नसतं, कारण आता इथे एवढे प्रयोग झाले म्हटल्यावर. पण दर प्रत्येक नाटकाच्या सुरुवातीचे एक 20-25 प्रयोग अतिशय जागरूकपणे काम करावं लागतं, की लोकांचे रिएक्शन्स कसे आहेत, कुठल्या वाक्याला रिएक्शन्स आहेत, कशा आहेत, त्याचं व्हॉल्यूम काय आहे, याच्याकडे खूप बारकाईने लक्ष द्यावं लागतं. एकदा ते सेट झालं की प्रत्येक प्रयोगाच्या सुरुवातीला पहिल्या 5-7 मिनिटात आमचं एक असं वाक्य असतं की त्या वाक्याला रिस्पॉन्स कसा आहे लोकांचा, लाफ्टर कसा आहे, मग त्याच्यावर त्या नाटकाचा पूर्ण त्याचा पेस ठरतो संपूर्ण नाटकाचा. तर तो सगळा गणिताचा भाग आहे आणि हिअरिंगचा भाग आहे. तुम्ही जसं जेवढं जास्त ऐकाल तेवढं तुम्ही जास्त रिॲक्ट होऊ शकता असं माझं मत
नाही प्रशांत, जे नाट्यगृह असतं ते नाट्यगृहसुद्धा अतिशय महत्त्वाची भूमिका निभावत असतं कुठल्याही कलाकाराच्या सादरीकरणासाठी. तर एका नाट्यगृहात आपण कमालीचे खुललो आहोत आणि कधीतरी असं होतं का की तेवढं जेवढं खुलायला हवं तेवढं कम्फर्ट लेवल जी आपल्याला वाटायला पाहिजे ती कधी वाटत नाही, असं होतं का?
आहे. या नाट्यगृहाचा सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो तो अकॉस्टिक्स. तर अकॉस्टिक्स उत्तम असेल तर नाट्यप्रयोग जास्त छान रंगतो असं माझं मत आहे. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नाट्यगृहात आलेले रसिक प्रेक्षक आहेत त्यांचा वयोगट काय आहे. हां, म्हणजे जर छान यंग वगैरे असेल तर नाटकाचा किंवा लाफ्टरचा व्हॉल्यूम्स खूप असतो आणि जेवढा व्हॉल्यूम जास्त तेवढा आमच्या अंगात संचारता आपण म्हणतो ना, तसं आमच्या अंगात संचारतं. त्यामुळे मी तुला मगाशी म्हटल्याप्रमाणे पहिल्या 5 मिनिटात ठरतं की नाटकाचा पेस काय आहे. जे साधारणपणे 5 सेकंदाचा लाफ्टर असेल, काही ठिकाणी तो 3 सेकंदाचाच येतो. मग आम्हाला 3 सेकंद थांबून पुढचं वाक्य घ्यायचं असतं. तर ही सगळी गणित आहेत. पण डेफिनेटली तू म्हणतोस त्याप्रमाणे नाट्यगृह कसं आहे, त्याचं अकॉस्टिक्स कसं आहे, लोक कुठल्या म्हणजे त्यांची मनशांती आहे की नाही, काय धावपळ करून आलेले आहेत, या सगळ्या गोष्टी तिथे काउंट होतात असं मला वाटतं.
आणि म्हणजे आम्हाला सर्वसामान्य नाट्यरसिकांच्या पिढ्यांना, म्हणजे आता प्रशांत दामलेला रंगभूमीवर बागडताना पाहणारी ही नाट्यरसिकांची तिसरी पिढी असेल. म्हणजे उण्यापुऱ्या 4 दशकामध्ये प्रशांत दामलेचा जो वावर आहे रंगभूमीवरचा तो थक्क करणार आहे. विनोद म्हणजे प्रशांत दामले, विनोदी नाटक म्हणजे प्रशांत दामले हे समीकरण तयार झालेलं आहे. आणि मला नाट्यरसिकांना या गोष्टीची सुद्धा आठवण करून द्यावीशी वाटते की विनोदी नाटकांचं हुकमी नाणं म्हणून जरी प्रशांत दामलेची ओळख सांगितली जात असली तरी प्रशांत दामलेने आपल्या स्वतःच्या निर्मिती संस्थेच्या बॅनरखाली एक धाडसी प्रयोग केला होता. एक स्वतःला एक वेगळं आव्हान देत बहुरूपी सारख्या नाटकातून त्याने गंभीर भूमिकेला सुद्धा न्याय देण्याचा प्रयत्न केला होता आणि ती व्यक्तिरेखा सुद्धा प्रेक्षकांना भावली होती, नाट्यरसिकांना भावली होती. पण इतकं सगळं असूनही प्रशांत, काय कारण आहे की पुन्हा एकदा एका जातीवंत मनस्वी कलाकाराचा मोर्चा पुन्हा एकदा विनोदी नाटकाकडे वळला?
नाही, नाही, विनोद करणं हे अतिशय अवघड काम आहे आणि निखळ विनोद करणं तर अतिशय म्हणजे त्याच्याहून अवघड काम आहे. तर जास्तीत जास्त अवघड काम आपल्याला कसं करता येईल ह्याच्याकडेच मला पहिल्यापासून कल होता आणि it's a challenging job. म्हणजे सिरियस नाटक मी केली नाही त्याच्यातला काही भाग नाही, पण चॅलेंज जो आहे तो विनोदी नाटकात आहे. अर्ध्या अर्ध्या सेकंद, एक एक सेकंदाचा त्यात काउंट असतो. ॲक्शन, रिॲक्शन या सगळ्या गोष्टी त्यात काउंट असतात आणि खूप छान म्हणजे मुरलेलं लोणचं कसं असतं तसं मुरलेलं लोणचं विनोदी नाटक असायला पाहिजे असं मला वाटतं. आणि तो खूप मोठा चॅलेंज आहे आणि मला अतिशय अभिमान आहे की मी विनोदी नाटकात काम करतो. हे माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि हा चॅलेंज आहे माझ्या दृष्टीने, हा खूप मोठा चॅलेंज आहे, निखळ विनोद करत राहणं सातत्याने.
नाही, निर्विवादपणे प्रशांत दामले एक नाट्यविश्वात मुरलेलं लोणचं आहे. अभिनेता म्हणून किती मुरलेला आहे हा कलावंत हे आपण पाहिलं आहे. गेल्या अनेक वर्षामध्ये निर्माता म्हणून किती मुरता येतं किंवा नवीन ज्या पद्धतीनं प्रशांत दामलेने नवीन दिग्दर्शकांना, नवीन लेखकांना संधी दिली आणि अतिशय आत्मविश्वासानं त्यांना रंगभूमीवर आणलं, ते कौतुकास्पद आहे. प्रशांत, किती धाडसी निर्णय असतात हे असे अशा पद्धतीचे? फक्त प्रशांत दामलेचं नाव आहे म्हणून एखाद्या कलाकाराला, एखाद्या लेखकाला किंवा दिग्दर्शकाला नाट्यरसिक स्वीकारतीलच असं आहे का? पण स्वीकारलं तुझ्या बाबतीत.
अजिबात नाही, अजिबातच नाही, अजिबातच नाही. कसं आहे की नाटक फसतं कुठे ह्याचा आधी अभ्यास करायला पाहिजे. नाटक फसतं ते संहितेत फसतं. तर आपली संहिता जर चांगली असेल तर नाटक स्टँड होऊ शकतं. लोकांना नाट्यगृहापर्यंत आणण्यासाठी वर्तमानपत्रातली जाहिरात किंवा सोशल मीडियावरची जाहिरात किंवा टीव्हीच्या बातम्यांमधली जाहिरात या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. त्या लोकांपर्यंत पोहोचवणं म्हणजे नाटक, नवीन नाटक येते हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम, एवढंच काम ते करू शकतात. पण नाट्यगृहात आल्यानंतर, नाटक बघितल्यानंतर, नाट्यगृहातून बाहेर पडताना नाटक चांगलं होतं असं जर म्हणायचं असेल तर त्यासाठी आधी मुळात आपलं नाटक, संहिता आणि या त्याच्याशी संलग्न सगळ्या गोष्टी म्हणजे योग्य त्या कलाकारांची निवड, संगीत, पार्श्वसंगीत, गाणी हे सगळं व्यवस्थित जुळायला पाहिजे. तर मला असं वाटतं की that can be a good package. मुळात माझं असं वाटणं आहे की आमची नाटक इंडस्ट्री ही सर्व्हिस इंडस्ट्रीच्या वरची इंडस्ट्री आहे. सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये हॉटेल येतं, आपण हॉटेलमध्ये जातो, काहीतरी खातो आणि मग काउंटरला पैसे देऊन बाहेर पडतो. इथे आम्ही काउंटरला आधी पैसे घेतोय आणि मग खायला घालतोय.
वा,
त्यामुळे मला असं वाटतं की निर्माता म्हणून माझी जबाबदारी ही असते की पहिली गोष्ट संहिता उत्तम असायला पाहिजे, संहिता सकस असायला पाहिजे. संहितेमध्ये खड्डे असता कामा नयेत. खड्डे इन what sense की पहिल्या सीनचा दुसऱ्या सीनशी संबंध नाही किंवा दुसऱ्या सीनचा चौथ्या सीनशी संबंध नाही, असं होता कामा नये. एक संध नाटक पहिल्यापासून शेवटच्या पानापर्यंत जाणं गरजेचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की नाटक म्हटल्यावर त्यात नाट्य पाहिजे. लोकांना खिळवून ठेवण्यासाठी नाट्य असणं गरजेचं आहे. ॲक्शन, ॲक्शन म्हणजे शारीरिक हे नाही, बौद्धिक ॲक्शन असायला पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट मला असं वाटतं की नाटकातली कॅरेक्टर्स किंवा नाटकातले सीन्स याच्याशी लोक जितके लवकर रिलेट करतील तेवढं ते नाटक लवकर क्लिक होतं. कलाकार आणि रसिक प्रेक्षक यांच्यामधली जी अशी एक लाईन असते, ती लाईन जितक्या लवकर पुसली जाईल तेवढं ते नाटक जास्त रंगायला लागतं असं मला वाटतं. त्यामुळे निर्माता म्हणून या सगळ्या गोष्टींकडे मी खूप जास्त बारकाईने लक्ष देतो.
मला या निमित्ताने ना दिवंगत प्रभाकर पंत पणशीकरांचं एक त्यांनी व्यक्त केलेलं मत आठवतं. त्यांचं असं मत होतं की काही नाटकं जी असतात ती लेखकाच्या नावावर तरतात आणि काही नाटकं जी आहेत ती अभिनेता आपल्या खांद्यावर घेऊन जातात. तर नेमकं काय आहे सध्याचा नाट्यविश्वाचा जो प्रवास पाहता, जो प्रवाह पाहता, सध्याची परिस्थिती काय आहे? लेखकाच्या नावावर नाटक तरतं की अभिनेता नाटकाचा डोलारा आपल्या खांद्यावरून वाहून नेतो?
नाही, आता ती परिस्थिती राहिलेली नाही आहे. आता ती परिस्थिती राहिलेली नाही. नाटककार, नाटक पण चांगलं पाहिजे, मग नाटककार कोणीही असो, आज नाटक पाहिजे आणि एक खांबी तंबू असताच कामा नये, नाहीतर ते नाटक जास्त काळ तगत नाही आज. त्यामुळे एक खांबी तंबू असता कामा नये. म्हणजे आता माझं जे शिकायला गेलो काय तिथे आम्ही पाचही जण उत्तम काम करतो.
बरोबर.
तर किंवा एका लग्नाची पुढची गोष्टमध्ये मी आणि कविता अद्वैत दादरकर अशी चांगली टीम आहे.
बरोबर.
सगळ्यांची एकत्रित टीम म्हणजे it's a cricket team. त्यामुळे नाटकाच्या टीमने उत्तम काम करायला पाहिजे. आमच्या म्युझिक ऑपरेटरने पण करेक्ट काम करायला पाहिजे.
बरोबर.
या सगळ्या गोष्टी एकत्र जेव्हा येतात तेव्हा एकमेकांच्या चुका झाकत झाकत, कारण it's a performing art. प्रत्येक प्रयोग अगदी 100%च होईल असं काही सांगता येत नाही. पण मी समजा चुकलो तर माझी चूक लोकांना कळू नये म्हणून माझ्या सहकलाकारांनी मेहनत घ्यायला पाहिजे.
बरोबर आहे. नाटकाचा प्रयोग हे एक टीमवर्क आहे, सांघिक काम आहे आणि हे सांघिक काम एक आणखी एक भूमिका, मी दुहेरी भूमिका दुहेरी भूमिका म्हणतो, खरं तर चुकतोय मी, तिहेरी भूमिकेत प्रशांत दामलेंना सध्या पाहायला मिळते.
हां.
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष,
त्यामुळे पूर्वीसारखे आता ते पूर्वीसारखं राहिलेलं नाहीये. एक खांबी तंबू वगैरे असं चालत नाही. आता लोकांना पॅकेज लागतं. उत्तम पॅकेज आम्हाला द्या, आम्ही नाटकाला येऊ, असं आहे.
नाटकांच्या शिखर संस्थेचा अध्यक्ष असणं, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेसारख्या संस्थेचं नेतृत्व करणं, हे एक कलाकार म्हणून, नाट्यकर्मी म्हणून किती मदत करून देणार? शेवटी राजकारण्यांशी येणारा संपर्क, नाटकाला भरघोस नाट्यविश्वाला, रंगभूमीला भरघोस निधी मिळवून देणं किंवा रंगभूमीच्या दृष्टीने काही विधायक कामं करणं, या सगळ्या गोष्टीत मदत होते का?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, माझे जे 60 सहकारी आहेत ते अतिशय सहकार्य करतात. उत्तम. नाट्य परिषद चालवायची कशी हे मला काही माहीत नव्हतं. त्यामुळे त्यांचंही मार्गदर्शन, त्यांचीही मदत, या सगळ्या गोष्टी या काम करताना मला जाणवलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं नाट्य परिषदेचं काम काय आहे? सगळ्यात महत्त्वाचं काम आहे की मराठी नाटकालाच संवर्धन करणं, जोपासना करणं आणि ते वाढवणं.
बरोबर बरोबर.
तर वाढवण्यासाठी काय करता येईल, तर महाराष्ट्रातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात अनेक कलाकार असतात, त्या कलाकारांना शोधायचं, त्यांना संधी द्यायची आणि त्यांना पुढे आणायचं. हे अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचं अतिशय महत्त्वाचं काम आहे. ते गेली 2 वर्ष आम्ही करतोय. म्हणजे मागच्याही वर्षी जी एकांकिका स्पर्धेत पहिलं एकांकिका आली होती त्याचं नाटक झालं, ह्याही वर्षी जी पहिली आली त्याचं आता नाटक झालं. त्यामुळे ह्या पद्धतीने काम चालू आहे. आणि डेफिनेटली राजकारणी लोकांचा माझा तसा काही फारसा संबंध येत नाही. माझं काम नाट्य परिषदेचं आहे, त्यामुळे राजकारण वेगळं आहे आणि माझं काम वेगळं आहे.
नाही, मग इतकं सगळं आहे, लोकांचा विश्वास आहे, नाट्यरसिकांचा विश्वास आहे, नाट्यकर्मींचा, नाट्यधर्मींचा विश्वास आहे, मग मध्यंतरीच्या काळात असं का वाटलं होतं प्रशांत दामलेला की आपण नाट्य परिषदेचं अध्यक्षपद सोडून द्यावं?
<laughs> नाही, कसं होतं की ज्या कामासाठी मला तिथे ठेवलं होतं, म्हणजे सगळे परत एकदा बांधणी करायची, छान उत्तम जागच्या जागी सगळं बसवायच्या, ज्या गोष्टी काही मागे पुढे झाल्या होत्या त्या सगळ्या चॅनलाइज करायच्या, परत एकदा ती अखिल भारतीय नाट्य परिषद मार्गावर आणायची आणि मग ते चालू ठेवायचे. कसं आहे, एकदा तो घाटासारखा आहे. घाटात ट्रक चढताना किंवा बस चढताना आपण फर्स्ट गिअरमध्ये घेतो, सेकंड गिअरमध्ये घेतो आणि मग उतारावर आली बस की आपण थर्ड फोर्थला चालतो. तर आता आमची घाटमाथ्यावर आलेली आहे बस, त्यामुळे आता उतरताना मला माझी गरज आहे का असा मला प्रश्न पडला होता. कारण माझे दौरे असतात, माझे नाटकाचे प्रयोग असतात, अनेक गोष्टी त्यात आहेत. त्यामुळे मी अशी इच्छा व्यक्त केली होती की बाबा नाव ऑल is वेल, ज्याच्यासाठी मला तुम्ही निवडून दिलेलं आहे किंवा अध्यक्षपद बसवलेलं आहे, ते काम बरचसं काम झालेलं आहे माझं. त्यामुळे आज अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेची जी वास्तू आहे त्या वास्तूमध्ये जे आपलं नाट्यसंकुल आहे त्यामध्ये रंगकर्मींची वर्दळ वाढवणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम होतं. ते आज झालेलं आहे आणि होत आहे आणि याच्यापुढे होत राहील.
नाही बाबा, प्रशांत दामलेने नाटकात कामं केली, चित्रपटामध्ये कामं केली, मालिकांमध्ये कामं केली, एवढं सगळं असताना सुद्धा शेवटी जीव रमला तो नाटकामध्ये.
आज आपल्याकडे
तर ही सगळी माध्यमं सोडून फक्त नाटकांकडेच वळावंसं का वाटलं की 13,333 आणि पुढचा जो काय असेल लाखांचा आकडा तो खुणावत होता? हे असं नसतं काही कोणाचं.
<laughs> हे लाख वगैरे नाही, आज इतकं होत नाही. पण मला असं वाटतं की आपण प्रत्येकाचा स्ट्रगलिंग पिरियड असतो. त्या स्ट्रगलिंग पिरियडमध्ये आपण सगळ्या गोष्टी करून करून बघत असतो. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल तू पत्रकार आहेस, बरोबर आहे. काही वर्षांपूर्वी तू असं असेल, तू कुठल्यातरी कॉलम लिहित असशील, कुठल्यातरी वर्तमान प्रिंट मीडियामध्ये असशील. तर आपल्याला सोयीस्कर आणि आपल्याला काय येत आहे हे मुळात माहिती असायला पाहिजे, पहिली नंबर 1. आणि नंबर 2, आपण कुठे रमतोय हेही बघायला पाहिजे. आनंद वाटायला पाहिजे. कामाचा आनंद मिळणं फार गरजेचं आहे. काम केल्यानंतर इमाने इतबार काम केल्यानंतर पैसे तर मिळतातच, ते काही कुठे जात नाहीत. पण कामाचा आनंदही तेवढाच महत्त्वाचा आहे. काम म्हणजे आज मी असं म्हणतो की माझा एक लाफ्टर गेला तर माझं जवळजवळ लाखभराचं नुकसान असतं पर लाफ्टर.
बरोबर बरोबर.
माझं मानधन तर मला मिळणारच आहे, ते कुठे जाणार नाहीये. पण हा जो आनंद आहे हा मिळणं फार महत्त्वाचा आहे. आणि मला 92 नंतर असं मला जाणवलं की गेला माधव कोणीकडे जेव्हा नाटक चांगलं चालायला लागलं, त्याच्या आधी मी सगळं केलं, तू म्हणतोस त्याप्रमाणे सगळं केलं, म्हणजे चित्रपट केले, सिरियल केल्या, सगळी कामं केली. पण मला असं वाटलं की आता आपलं इथे आपल्याला शिकण्याचा आणि पुढे जाण्याचा चान्स आहे असं जेव्हा मला जाणवलं, तेव्हा मी आता फक्त आपण नाटकच करूया असं मी ठरवलं. आणि मग त्यानंतर गेला माधव कोणीकडे, बेदोणे पाच, लेकुरे उदंड झाली, प्रियतमा, चार दिवस प्रेमाचे, अशी खूप सारी नाटकं मी केली.
हो. जेव्हा तू चित्रपटामध्ये कामं करत होतास तेव्हा अशोक मामा किंवा लक्षा मामा यांच्यातली स्पर्धा जी होती ती पथ्यावर पडली का ना, असं म्हणायला हरकत नाही ना. ब्लेसिंग इन डिस्गाईज आपण म्हणतो, इष्टापत्ती आपण ज्याला म्हणतो.
नाही, <clears throat> कसं आहे की त्या त्या क्षणाला कुठला कलाकार लोकांना आवडेल हे काही सांगता येत नसतं. आणि लक्षा मामा आणि अशोक मामा या दोघांचं कॉम्बिनेशन, ही जोडीच इतकी अप्रतिम होती. म्हणजे आजही आपण अशोक मामाचा जेव्हा अभिनय बघतो तेव्हा आपल्याला गंमत वाटते. तर इथं जोडी अजरामर जोडी होती, त्याच्या जोडीला सचिन होता, एका बाजूला महेश कोठारे होते. तर ती एक टीमच होती त्यांची की आपण अप्रतिम छान पिक्चर बनवायचे. तर त्यामुळे माझ्या वाट्याला म्हणजे मी विजय चव्हाण, प्रदीप पटवर्धन, निशिगंधा वाड, अलका कुबल अशी आमची एक वेगळी टीम होती. आणि अशोक मामा, लक्ष्मीकांत बेर्डे त्यांची एक वेगळी टीम होती. म्हणजे ते कसं आहे की त्या त्या क्षणाला त्या त्या निर्मात्याला कुठला कलाकार पाहिजे हे फार महत्वाचं असतं.
माझ्या एका सहकार्याने मला एक प्रश्न विचारायला सांगितलं होतं, सर तुम्ही जेव्हा मुलाखत घ्याल ना प्रशांत दामले सरांची तेव्हा त्यांना प्रश्न आवर्जून विचारा की 63चा पल्ला गाठून झाल्यानंतरसुद्धा चिरतरुण का वाटतात प्रशांत दामले?
<laughs> नाही, मी तुला सांगितलं ना की आनंदाचं काम करतोय मी, हे लादलेलं काम नाहीये. 9 to 6 मध्ये म्हणजे 9 to 6 बरेच लोक असतात की आता जाऊ दे करून टाकू काम, असं आहे ते. माझं तसं नाही, मला आनंदाचं काम करायला मिळतंय.
So I am very happy. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, प्रत्येकाच्या आयुष्यात सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत काही ना काहीतरी चुका घडत असतात, कुठेतरी काहीतरी अपमान होत असतात. तर ह्या सगळ्या गोष्टी मी झोपताना घेऊन झोपत नाही. फक्त त्याच्यातून निष्कर्ष काय घ्यायचा, अर्थबोध काय घ्यायचा तो घेतो आणि झोपतो. त्यामुळे झोपताना पान उलटून झोपतो मी. सकाळी उठतो तर मी फ्रेश असतो.
तर या निमित्ताने नाट्यरसिकांना मला एकदा पुन्हा एक सांगायचं आहे की पहिल्यांदाच चेहऱ्याला रंग लागल्यापासून प्रशांत दामले ज्या उमेदीनं काम करतो आहे त्या उमेदीनं त्याच तडफेनं आताही काम करतो आहे. तुम्हाला एक वेगळ्या एक हिरोचा नायकाच्या मित्राचं काम करायचं आहे का? आम्ही चोख करणार. आम्हाला एखाद्या नाटकातला संवाद हुकमी करायचा आहे का? चोख करणारे हा एक आणि नायक आहे.
<laughs>
हमखास हवे तिथे लाफ्टर मिळणारच याची खात्री हवी. प्रशांत दामलेच पाहिजेत. हाऊसफुल नाटकांची लोकांचं रंगभूमीवरचं प्रेम आटले की काय असं वाटत असताना हमखास हाऊसफुलची पाटी हवी, प्रशांत दामलेच पाहिजे. अगदी प्रचंड प्रेम मिळवायचं असेल नाट्यरसिकांचं नाव सांगा 5 कलाकारांमध्ये, मला वाटतं डॉक्टर काशीनाथ घाणेकरांनंतर प्रशांत दामलेचं नाव आपण निर्विवादपणे घेऊ शकतो. ह्या सर्व गोष्टी मला वाटतं सुख म्हणजे नेमकी काय असतं? एवढं सगळं झालं आहे, आपण अगदी समेवर आलो आहे. प्रशांत, आता उल्लेख झालाय तर सुख म्हणजे काय असतं व्हायलाच हवं जरा.
<laughs> नाही, तत्पूर्वी पालकांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांच्या मुलांना मराठी नाटकाला अवश्य घेऊन यावं. 8वीत गेला, 7वी 8वीत मुलगा गेला किंवा मुलगी गेली तर त्यांनी नाटकांना घेऊन यावं. आज आपल्याला मराठी नाटकांची 175 वर्षाची परंपरा आहे आणि ती परंपरा पुढे चालू ठेवायची असेल तर नवीन जनरेशनने मराठी नाटक बघायला पाहिजे. मराठी नाटकाचं महात्म्य त्यांना कळायला पाहिजे. आणि शेवटी, सगळ्यात शेवटी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची ती अशी की AI वगैरे कितीही काही आलं तरी मराठी नाटक आणि स्पोर्ट्स AI आमच्या वाट्याला येऊ शकत नाही, आमच्या वाट्याला जाणार पण नाही.
क्या बात है,
एवढंच. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे की नवीन जनरेशनला न विसरता नाटक दाखवा.
वा. आता फरमाईश.
<laughs> मुखडा म्हणून दाखवतो, बाकीचं नाटकात बघायचं.
हो हो, अगदी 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 अगदी.
<laughs> मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं, मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं, काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं, मला सांगा.
वा.
धन्यवाद.
सुख म्हणजे काय असतं नेमकं काय, सुख म्हणजे नक्की काय असतं हे मी थोड्या वेळापूर्वी अगदी थोडक्यात सांगितलं. आता ह्या सुरांच्या रुंजी रसिक प्रेक्षकांच्या मनात ठेवूनच मी तुम्हा सर्वांची रजा घेतो, कारण मी आता परत जास्त बोलत राहिलो तर ते परत आनंदावर विरजण टाकल्यासारखं होईल. तुर्तास रजा घेतो. प्रशांत, खूप खूप धन्यवाद ETV भारतशी बोलल्याबद्दल, आणि हा प्रवास असाच निरंतर चिरंतर सुरू राहो, आमच्या शुभेच्छा आहेत.
Thank you.
धन्यवाद.
Thank you.